आषाढ महिना म्हटलं की तळणीचे पदार्थ हे घरोघरी झालेच पाहिजेत. आपली पारंपरिक रेसिपी आहेत ह्या. तर तळणीचे पदार्थ म्हणजे खमंग खुसखुशीत तिखट मिठाच्या पुऱ्या किंवा गुळाच्या कापण्या किंवा गुळाच्या पुऱ्या असे वेगवेगळे तळणीचे पदार्थ हे आषाढ महिन्यामध्ये घरोघरी झालेच पाहिजेत. तर बनवायला म्हणाल तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि खायला अगदी खमंग व खुसखुशीत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर तुमचं sonali special dish या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर इथे एक मी मोठंसं एक कटोरी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ चाळलेलं, एक वाटी ज्वारीचं पीठ व अर्धा वाटी, एकाच वाटीनं माप घेतलेले आहे, अर्धा वाटी इथे बेसन पीठ टाकलेलं आहे व अर्धा वाटीला थोडंसं कमी इथे मी आपलं जे रेग्युलर तेल वापरतो तो रिफाईंड तेल ते टाकलेलं आहे. थंडच तेल टाकलेलं आहे, गरम करून घेतलेलं नाही आहे. तर आता हे सर्व तेल सर्व पिठांना मिक्स करून घेतलेलं आहे. तेल मिक्स झाल्याच्यानंतर याच्यामध्ये ओवा, चार चमचे तीळ, एक चमचा जिरे, दोन चमचे इथे धने पावडर टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट किंवा तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही इथे करू शकता व चवीपुस चवीनुसार मीठ इथे टाकायचं आहे. तर मीठ जर व्यवस्थित असेल या पुऱ्यांना तर पुऱ्या अगदी खायला चविष्ट लागतात. तर खूप सारी इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून अशी बारीक एकदम बारीक चिरून घेतलेली आहे. तर आता हे सर्व मसाले जे आहेत छान पिठाला मिक्स करून घ्यायचे आहेत व नंतर अगदी थोडं थोडं पाणी करून आपल्याला याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. जसं की आपण पुऱ्यासाठी तेल पुऱ्या जास्त तेल पिऊ नयेत म्हणून आपण जास्त घट्ट हा गोळा मळून घेणार आहोत या पद्धतीने. आणि जास्त वेळ ठेवायचा नाही, अगदी पाच मिनिट याला आपण मुरत ठेवणार आहोत आणि नंतर अगदी दोन मिनिटासाठी याला छान असं तिंबून याच्या पुऱ्या लाटून घेणार आहोत. तर तेल वगैरे लावायची गरज नाही, असंच दोन मिनिट आपण याला छान मळून घेणार आहोत. आणि आपल्याला पुरी जेवढी लाटायची आहे तेवढा इथे गोळा घ्यायचा आहे. तर इथे एक मी मोठी पोळी लाटून घेणार आहे आणि नंतर वाटीच्या साहाय्याने याच्या पुऱ्या बनवून घेणार आहे. म्हणजे पुऱ्या एकसारख्या येतील व छान टम्म गोल अशा फुगतील. त्याच्यामुळे इथे मी थोडासा मोठा चुंडा घेतलेला आहे आणि पीठ लावून एकदाच पीठ लावायचं आहे आणि जास्त पीठ लावायचं नाही नंतर. तर आता आपण याची पोळी लाटून घेऊयात मोठी अशी.
तर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही याच्यावरती देखील असं पोळीवरती तीळ लावून घेऊ शकता. पण मी पिठं जेव्हा मिक्स केली तेव्हाच भरपूर सारे असे तीळ याच्यामध्ये घातलेले होते. तर तिळामुळे जी पुरी आहे ती खायला अगदी खुसखुशीत आणि खमंग असे दाताखाली तीळ येतात, तर ते खूप छान आणि टेस्टी अशी पुरी लागते आपल्याला. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी इथे पोळी लाटून झालेली आहे. तर आता अशा मीडियम साईजच्या मी पुऱ्या इथे अशा तयार करून घेते. तर एकाच वेळेस चार ते पाच इथे पुऱ्या आपल्या तयार होतात. तर एक एक लाटायची गरज नाही, तर एक मोठी पोळी लाटायची आणि अशा वाटीच्या साहाय्याने इथे आपण गोल आकारामध्ये इथे पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर कमी वेळेमध्ये भरपूर अशा इथे पुऱ्या आपल्या तयार होतात, वेळही वाचतो आणि झटपट अशा इथे पुऱ्या तयार होतात. तर तुम्ही बघू शकता अशा खूप जास्त पातळ नाही करायच्या, थोड्याशा जाडसरच इथे आपण पुऱ्या तयार करणार आहोत. तर इथे थोड्याशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर एकीकडे मी पुऱ्या तळणार आहे आणि एकीकडे करणार आहे. तर एकदम जर करून ठेवल्या तर त्या चिकटल्या जातील, त्याच्यामुळे मी एकीकडे पाच सहा पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. त्यावर लगेच तेल तापवायला ठेवलेलं आहे. तर तेल अगदी कडकडीत गरम पाहिजे व नंतरच आपण याच्यामध्ये तर एक पुरी आपण टाकून चेक करून घेतलेली आहे फक्त की व्यवस्थित तेल तापलेलं आहे की नाही. तर तेल अगदी छान तापलेलं आहे. तर आता पुरीचा कलरही असा सोनेरी आलेला आहे. तर आता पुरी काढून घेऊयात. तर अगदी दोन ते तीन मिनिटात ह्या पुऱ्या तळून तयार होतात. तर आता एकाच वेळेस मी तीन ते चार इथे पुऱ्या टाकून छान तळून घेणार आहे. भरपूर तेल असलं तर भरपूर अशा तरी आपण इथे पुऱ्या तळून घेऊ शकतो. एक एक जर पुरी तळत बसल्यात तर खूप वेळ लागेल. तर तुम्ही बघू शकता चार पुऱ्या तेवढ्या तेलामध्ये छान तळून निघालेल्या आहेत. तर असा छान सोनेरी कलर आला की पुऱ्या काढून घ्यायच्या व सर्व इथे पुऱ्या माझ्या तयार झालेल्या आहेत. आणि तुम्ही रंग त्याचे जे क कलर आणि त्याचे जे लांबूनच आपल्याला दिसत आहेत की खूप अशा टेस्टी अशा इथे पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर खरपूस अशा खूप टेस्टी झालेल्या आहेत. तर नक्की ट्राय करून बघा. आणि कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका व त्याचबरोबर sonali special dish या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व पुन्हा भेटूया असेच एका छानशा पारंपरिक खरपूस खमंग रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.